नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर ठाकरे कुटुंब आलं एकत्रच. महत्वाची बातमी घडली आणि काय ते जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीत असलेले आणि नेहमीच चर्चेचा विषय ठरणारे आमदार म्हणजेच नितेश राणे. नितेश राणे यांनी थेट आदित्य ठाकरे यांच्यावरती थेट आरोप केले आणि याच आरोपांमुळे आता आदित्य ठाकरे यांच्यावरती एस आय टी चौकशी नेमण्याचे ठरलेलं आहे. मात्र या चौकशीच्या वेळेतच आता महत्त्वाची बातमी समोर येते थेट mumbai मधून. आदित्य ठाकरे यांच्या मदतीला अखेर Raj Thackeray कुटुंबीय धावून आलेच. यामधली महत्त्वाची अपडेट अशी, sharamila thakre यांनी आज सांगितलेलं आहे की आदित्य ठाकरे असं काही करूच शकत नाही. ज्यांना काही बदला घ्यायचा आहे किंवा कुणाच्याही कोणत्याही पद्धतीने चौकशा करायच्या असतील तर ते करू शकतात. सध्या चौकशाचंच वातावरण आहे, जो आपला होणार नाही त्याची चौकशी लावली जाते असं sharamila thakre यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Raj Thackeray आणि uddhav thackeray कुटुंबीय एकत्र सोबत असल्याचं दिसून येतं आणि याचमुळे पुन्हा एकदा चर्चा अशी रंगलेली आहे की लवकरच Raj Thackeray आणि uddhav thackeray पुन्हा एकदा एकत्र येऊ शकतात. sharamila thakre यांनी जाहीर पाठिंबा दिल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी सुद्धा त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत आणि चौकशीला सामोरे जायला तयार झालेले आहेत. धन्यवाद.